Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्रातील अहिल्यानगरमधून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आय लव मोहम्मद या घोषणेवरून येथे दंगल उसळली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार काही अज्ञात व्यक्तींनी आय लव्ह मोहम्मदच्या घोषणेसह रांगोळी काढली. मुस्लिम समुदायाच्या लोकांनी हा पैगंबर मोहम्मद यांचा अपमान मानला आणि मोठ्या संख्येने पोलीस स्टेशन बाहेर निदर्शने करण्यासाठी जमले. पोलिसांनी सांगितलं की या घटनेची दखल घेत रांगोळी काढणाऱ्या लोकांची ओळख पटवण्यात आली आणि परिस्थिती नियंत्रणात करण्यासाठी दोन व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. एक आरोपी पोलीस कोठडीत आहे. गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना काही ठिकाणी सौम्य बळाचा वापर करावा लागला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी अनेक ठिकाणी जमावाला समजावून सांगितले की पोलिसांनी संपूर्ण घटनेत कारवाई केली आहे. आय लव मोहम्मद रंगोली. तरीही गर्दीतील काही अनियंत्रित घटकांनी गोंधळ निर्माण करणे सुरूच ठेवले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार शहरात सुरक्षा वाढवण्यात आली आहे आणि लोकांना कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असा सल्ला देण्यात आला. पोलिसांनी आतापर्यंत 30 लोकांना ताब्यात घेतलंय. गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य बळाचा वापर केला आणि शहरात पोलीस तैनात केले. पोलिसांच्या मते परिस्थिती आता नियंत्रणात आहे आणि विविध ठिकाणी पोलीस पथके तैनात करण्यात आली आहे. प्राथमिक माहितीनुसार महाराष्ट्रातील अहिल्यानगरमध्ये काही अज्ञात व्यक्तींनी रस्त्यावर आय लव मोहम्मद लिहिलं आहे. या कृत्यामुळे धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप आहे, ज्यामुळे शेकडो संतप्त मुस्लिम समुदायाच्या सदस्यांनी शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यासमोर निदर्शने केली. पोलीस प्रशासन सतर्क आहे. आय लव मोहम्मद रंगोली, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन पोलिसांनी केलंय. एक आरोपी पोलीस कोठडीत आहे, अधिक तपास सुरू आहे. आय लव मोहम्मद आणि I love महादेवच्या पोस्टर्सवरून देशात एक नवीन वाद सुरू झाला आहे आणि या मुद्द्यावरून अनेक लोक रस्त्यावर निदर्शने करतायत हे लक्षात घ्यावे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, ahilyanagar.
आज ahilyanagar शहर में आय लव मोहम्मद लिखे जाने पर एक बार फिर से मचान हुआ है. यहाँ पे पुलिस प्रशासन ने यहाँ पे लगभग लाठियां बरसाई यहाँ के लोगों पे, क्योंकि प्रशासन का लगभग 2-2.5 घंटे से यहाँ पे लोगों ने रास्ता रोको करने की वजह से आज यहाँ के हालात जो है, माहौल है, पूरी तरीके से बिगड़ चुका है. जैसा कि आप वहाँ पे देख सकते हो कि पुलिस प्रशासन किस तरीके से लोगों के ऊपर में लाठियां बरसा रही है. मुस्लिम समाज टोटली यहाँ पे आक्रामक हुआ है, जिसको करके आय लव मोहम्मद जमीन पर लिखे जाने की वजह से बहुत ज्यादा यहाँ पे बवाल यहाँ पे खड़ा हुआ है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.